कोकणात अरवली या गावामध्ये एक सुप्रसिद्ध मंदिर आहे, श्रीदेव वेतोबाचं मंदिर. हे मंदिर Vetoba या ग्रामदेवतेला समर्पित आहे, ज्यांना गावाचे रक्षक मानले जाते. या मंदिराची मूर्ती अतिशय भव्य आहे, जवळजवळ नऊ फूट उंच, पंचधातूपासून बनलेली. या मूर्तीमध्ये Vetoba तलवार आणि अग्निपात्र घेऊन उभे आहेत. लोक सांगतात की Vetoba गावाच्या रक्षणासाठी रात्री फिरत असतो, म्हणूनच गावातील लोकांनी त्यांना चप्पल अर्पण करण्याची प्रथा सुरू केली. ते अर्पण केलेले चप्पल त्यांना चालण्यासाठी दिल्या जातात असं मानलं जातं. या प्रथेमुळे आजही वेतोबाच्या मंदिरामध्ये भक्त मोठ्या प्रमाणामध्ये चप्पल अर्पण करतात. वेतोबाची रक्षणाची भूमिका गावामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. गावामध्ये कोणताही अनिष्ट प्रकार घडू नये किंवा कोणतीही वाईट शक्ती गावामध्ये प्रवेश करू नये यासाठी वेतोबाला वंदन केले जाते. अनेक भक्तांच्या अनुभवानुसार Vetoba रात्रीचे गावामध्ये फिरत असतात. काही लोकांना त्यांच्या गस्त घालण्याचा आवाजाचा सुद्धा अनुभव आला आहे. वेतोबाला शिवाचं भैरव रूप मानले जाते. त्यांच्या पूजेमुळे गावात शांतता, सुरक्षितता आणि समृद्धी येते असे मानले जाते. त्यामुळे गावकऱ्यांच्या जीवनामध्ये Vetoba हे खूप मोठं स्थान आहे. आता आपण वेतोबाच्या रक्षणकर्त्याच्या भूमिकेबद्दल बोलतो तेव्हा लक्षात येते की हीच भूमिका राखणदाराशी मिळती जुळती आहे. राखणदार हा गावाचा किंवा एखाद्या जागेचा अदृश्य रक्षक मानला जातो. Vetoba जसे गावाचे रक्षण करण्यासाठी प्रसिद्ध आहे, तसेच राखणदार एखाद्या निर्जन जागेचे किंवा एखाद्या जंगलाचे किंवा एखाद्या विशिष्ट स्थळाचे रक्षण करतो. Vetoba ही राखणदाराची एका मूर्तीच्या रूपात व्यक्त झालेली संकल्पना आहे असे मानता येईल. जिथे राखणदार भीती आणि अदृश्य शक्तींचा आधार घेतो, तिथे Vetoba भक्तांच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा आधार घेतो. Vetoba आणि राखणदार या दोघांमध्ये रक्षणाचे साम्य आहे, पण गावकऱ्यांसाठी Vetoba अधिक सजीव आणि भक्तिमय रूप आहे. पण हे राखणदार आणि Vetoba सारखेच आहेत का? हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. पण खरंच या दोघांमध्ये खूप जास्त साम्य आहे. राखणदार म्हणजे एक अदृश्य शक्ती जी गावाची, विशिष्ट ठिकाणांची किंवा जंगलातील जागांची रात्रभर रक्षा करते. Vetoba सुद्धा गावाचे रक्षक आहेत, जे रात्रभर गस्त घालतात आणि गावात कुठलाही अनिष्ट घडू नये याची खात्री करतात. राखणदाराच्या गोष्टी सांगतात की एखाद्या विशिष्ट ठिकाणी नियम मोडला, अपमान केला किंवा कुठला अपवित्र कृत्य केलं तर राखणदार रागवतो. त्याचप्रमाणे वेतोबाच्या श्रद्धास्थानावर कोणी चुकीचे वागले तर गावकऱ्यांच्या मते Vetoba त्या व्यक्तीला शिक्षाही करतो.